जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रा सुखदैव पार पाडण्यासाठी प्रशासन मोठी दक्षता घेत होतं. स्वतः जिल्हाधिकारी तसेच विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी पंढरीत तळ ठोकून राहिल्यानं आषाढी यात्रा कालावधीत भाविकांची फारशी गैरसोय झाली नाही, तसेच कुठे काही अनुचित प्रकारही घडला नाही. मात्र याच वेळी श्री विठ्ठलाच्या दर्शन रांगेत भाविकात झालेली मारहाण आणि दर्शन रांगेत वशिल्यानं दर्शनात सोडण्याचा बीव्हीजीच्या कर्मचाऱ्याचा प्रकार मोठी नाराजी व्यक्त होणारा ठरला. काल महाद्वार काला होता आणि दुसरीकडे दर्शन रांगेतही भाविक मोठ्या प्रमाणात होते. मात्र याच दर्शन रांगेत भाविकांच्या सोयीसाठी तयार करण्यात आलेल्या उड्डाण पुलाच्या लोखंडात अचानक विद्युत प्रवाह उतरला, त्यात 3 कुत्र्यांचा मृत्यू झाला. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून दर्शन रांगेचे बॅरिगेटिंग ठिकठिकाणी उड्डाण पूल तयार करण्यात आलेले आहेत. यातील एका उड्डाण पुलामध्ये शुक्रवारी रात्री 6 ते 7च्या सुमारास विद्युत प्रवाह उतरला, परंतु या पुलावर कोणताही भाविक रांगेत थांबला नव्हता, यामुळे अनुचित प्रकार टळला. सदर घटना घडताच स्थानिक रहिवाशांनी तात्काळ मंदिर समितीशी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला, तर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी माहिती दिली असता त्यांनी या भागातील विद्युत पुरवठा तात्काळ खंडित केल्यानं मोठा अनर्थ टळला. या घटनेचे पूर्ण CCTVचे चित्रीकरण पाहण्यात येईल, यामध्ये जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्रे यांनी दिली आहे.
ही एक त्या दुकानात होता,
मी दुकानात बसलो होतो, सगळ्यांनी उंदीर
लहान लेकराला एका करंट लागला आणि अजून ती ठेकेदार इथपर्यंत आला नाही. त्याचा वायरमॅन आला परत बिगर पकडून बिगर टेस्टर घेऊन आला. आम्ही त्या MSCB ला फोन करून त्यांना बोलवून लाईन सगळे बंद करायला लावून हे केलं, बाकी लाईट करून.
एक अर्धा ते पाऊण तास झालती फक्त दर्शन बारी जाऊन येत.
बेजबाबदार जर ठेकेदार असेल तर मग आम्हाला आंदोलन करावं लागेल. समितीच्या समोर येऊन तुकाराम भवन पशी उपोषणाला बसावं लागलं आम्हाला. या असला बेजबाबदार ठेकेदार जर तुम्ही घेतला नाही नाही तसं नाही.
दर्शन बारी एक तासभरच झालती बंद झालती लाईन सुद्धा होती दर्शनाची चालू.
500 माणसं
लेकर येतात बारके साहेब आमच्या इथं.
बेजबाबदार आहे ते ठेकेदार.
जीव एवढा वरच नाही त्याला एवढी काय ऐका, लाईन एक साहेब,
मग अहो ही इथलं स्थानिक झालं, बारीक असते तर लाईनच असते तर काय केलं असतं तुम्ही? तुमचा राऊत सुद्धा आला नाही, राऊत तुमचे राऊत साहेब सुद्धा आले नाहीत.
लाईन एक अर्धा पाऊण तास झालती फक्त जाऊन येत.
ही बनगे किती वेळ आले, किती वेळानं आला तुम्ही बनगे साहेब?
हे काय इकडे दोघं बसले हो का इथं बसले तिथे?
ठेकेदारला बोलवा आधी.
हे काय इथं बसले?
बातमीचा काय विषय ना आपला, म्हणजे बेजबाबदार माणूस आहे ना, त्याला दोन कानाखाली द्यायचं नाही.
हो काय हे पलवानी इकडं.
तीच आहे ना.